जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
3600 रुपये, 3600, 3700 बोलून घे रे. 3800 रुपये, 3900, 4000 रुपये, 41, 4200 रुपये, 4500 रुपये, 4700 रुपये, 4800 रुपये, 5000 रुपये, 5100, 5200 रुपये, 51, 5400 रुपये, 55, 5600 रुपये, 57, 5800 रुपये, 6000 रुपये, 6100 रुपये, 6200 रुपये, 6300 रुपये, 6400 रुपये, 6500 रुपये, 6600 रुपये, 7000 रुपये, 7100 रुपये, 7200 रुपये, 7300 रुपये, 7400 रुपये, 7500 रुपये, 7600 रुपये, 7700 रुपये, 7800 रुपये, 7800 रुपये, 7900 रुपये, 8000 रुपये, 8100 रुपये, 8
300 करा आपले.
8200 रुपये, 8300 रुपये, 8400 रुपये, 8500 रुपये, 8500 रुपये डबल एस. बोला, माल खरडा आहे बरं काय, बघून घ्या, क्लीन माल नाहीये. बोला बोला बोला.
2500 रुपये.
2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये, 3000, 3100, 3200 रुपये, 33, 34, 3500 रुपये, 36, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900, 4000 रुपये, 4000, 4100 रुपये, 51 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये, 4400 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये डबल एस.
या 2000 रुपये.
बोला, 2000 रुपये, 2100 रुपये, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, अरे 2500, 51, 2600 रुपये, 51 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये डबल एस. बोला, गोळी गोळी.
1100 रुपये.
1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 12 51 रुपये, 1300, 51, 61, 71, 81, 1400, 14 51, 71, 1500, 15, 10, 20, 30, 40, 50, 1600 रुपये, 1600 रुपये एस मार्का.
ए, खरडा ये रे.
बाबा 1111 रुपये.
1111 रुपये, 51 रुपये, 100 रुपये, 1200 रुपये, 1250, 60, 70, 75, 1300, 1351, 61, 71, 81, 1400 रुपये, 14 10, 20, 30, 40, 1450, 60, 70, 75, 1500, 15 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, पुढे 1600 रुपये, 1600, 1610, 20, 30, 40, 1650, 1660, 1670, 1700 रुपये, 1700 रुपये SK.
1400. 1500. SK.
शेतकरी बोला बोला कोणती खरडाई आहे?
या 500 रुपये.
500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये SK.
600. 700. 700. 800. SK.
बंद करू ना आता.